करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरातील रस्त्यांवर ध्वनी यंत्रणा असलेले विद्युत खांब बसवण्यात आले आहेत. त्याचा लोकार्पण सोहळा रविवारी संध्याकाळी झाला. संपूर्ण देशभरातून असंख्य भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. अशावेळी हे ध्वनी यंत्रणायुक्त खांब शहराच्या वैभवात भर घालतील, तसंच या खांबांमुळं भाव आणि भक्तिगीतं भाविकांच्या कानावर पडतील, त्यातून Kolhapur ची कलानगरी ही ओळख सार्थ ठरेल असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. दरम्यान तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी राज्य शासनाकडून एक हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणू अशी ग्वाही आमदार क्षीरसागर यांनी दिली. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात ध्वनियंत्रणायुक्त विद्युत खांब बसवण्यात आले आहेत. त्यासाठी दोन कोटी एकसष्ट लाख रुपयांचा खर्च आलाय. शिवाजी रोड, बिंदू चौक, cpr रस्ता, दसरा चौक रस्ता, जयंती नाला रस्ता या ठिकाणी हे ऐतिहासिक बाज असलेले विद्युत खांब बसवण्यात आले आहेत. रविवारी संध्याकाळी या ध्वनियंत्रणायुक्त विद्युत खांबांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार जयश्री जाधव, वैशाली क्षीरसागर, भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, अजित ठाणेकर, किरण नकाते यांची प्रमुख उपस्थिती होती. अंबाबाईच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. ध्वनियंत्रणायुक्त खांबातून रोज भक्ती आणि भावगीतं ऐकवली जातील, त्यातून मंगलमय वातावरण अनुभवता येईल असं क्षीरसागर यांनी सांगितलं. दरम्यान बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटीपर्यंतचा रस्ता करण्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध केलाय असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. तसंच अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी राज्य शासनाकडून एक हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणू अशी ग्वाही आमदार क्षीरसागर यांनी दिली. यावेळी शिवाजी जाधव, रमेश खाडे, किशोर घाटगे, मंगलाताई साळोखे, माधुरी नकाते, संगीता खाडे, धनश्री तोडकर, पवित्रा रांगणेकर, अमरजा पाटील, राजू मेवेकरी, आदिल फरास, कुलदीप गायकवाड यांच्यासह नागरिक उपस्थित होते.